वीस रात्र जागून मराठा आरक्षण, टिकणारं आरक्षण, मराठा आरक्षण देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला. तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही. देवेंद्रजींनी वीस रात्र मराठा आरक्षणाचा, आशिषजी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात, वीस रात्र जागून मराठा आरक्षण, टिकणारं आरक्षण, मराठा आरक्षण देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला. आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे चार वाजेपर्यंत आपला वीज दिवा बंद होत नाही, जरा तब्येतीची काळजी घ्या. पण वीस दिवस सलग चंद्रकांत दादा, आशिष शेलारजी, व्यासपीठावरचे सर्व विनोद तावडेजी, सर्व नेते आहेत, सर्वांना माहिती आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला, विधिमंडळात मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. पण जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे, कमजोर आहे, आर्थिक दुर्बल आहे, त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही. सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री udhav thackeray होते.